साईराम. ही पुण्यावरनं निघालेली श्री श्री साईबाबा पालखी सोहळा समिती पुणे गेले 36 वर्ष ही पुण्यावरनं पालखी निघते आणि हजारो लोकांचा सहभाग घेऊन पुणे ते श्री क्षेत्र शिर्डीकडं गुरुपौर्णिमेनिमित्त बाबांच्या भेटीला आलेलं आहे. अनेक ह्या वारीमध्ये आम्ही 10 दिवस बाबांचं नामस्मरण, जप व स्वच्छता अभियान, वसुंधरा अभियान, विविध प्रकारचे कार्यक्रम ह्या साई पालखीमध्ये असतात. बाबा दरवर्षी गुरुपौर्णिमेच्या निमित्त पुण्यावरून जी पालखी निघती त्या पालखीमध्ये हजारो पुणेकर सहभाग घेतात आणि खऱ्या अर्थानं शिर्डीमध्ये पुण्याची पालखी पाहण्यासाठी हजारो लोक या ठिकाणी रोडवर उतरतात. ह्याचा आम्हाला पुण्याच्या पालखीचा सार्थ अभिमान आहे. आम्हाला बाबांनी 10 दिवसात सुखरूप इथपर्यंत आणलेले आहे आणि शिर्डीकर वासियांनी त्या पालखीचं वाजत गाजत असं स्वागत केलेलं आहे. गुरुपौर्णिमेनिमित्त असलेल्या सर्व साई भक्तांना आमच्या श्री साईबाबा पालखी सोहळा समितीच्या वतीने खूप खूप सर्वांचे धन्यवाद व आभार. ओम साईराम.
पुणे येथून या ठिकाणी पायी शिर्डीला येत असतो. पुणे पालखी सोहळा समितीची पालखी आहे आणि हजारो भक्तगण, किती त्रास झाला, किती यातना झाल्या तरी केवळ साई प्रेमापोटी या ठिकाणी येत असतात. धन्यवाद.